नवरात्र हा शब्द ऐकताच प्रामुख्यानं दोन गोष्टी आवर्जून समोर येतात. सर्वात अगोदर दांडिया व गरबारास आणि दुसरं म्हणजे नवरात्रचे उपवास. नवरात्रचे उपवास करत असताना काही ठराविक गोष्टींबद्दल आपण आज बोलूया. सर्वात महत्त्वाचे उपवास काही काही जणी घटस्थापनेला करतात, प्रथम दिवस जो राहतो. काही काही जणी पंचमीला करतात, काही सर्वच जणी सर्वच जण घरातले महाअष्टमीला करतात. त्याच पद्धतीने नवमीला पण उपवास करणं हे पूर्वकाळापासून खूप प्रचलित आहे. काही जणांचे उपवास हे 9 दिवसांचे असतात. कधी कधी एक वेळेला जेवण करून हा उपवास सोडला जातो. मात्र प्रामुख्याने 9ही दिवस जेवण न करता निव्वळ फराळावरती किंवा फलाहारावरती राहून हे उपवास केले जातात. ह्या मागची आख्यायिका काय आहे माहिती नाही, मात्र आपल्या पूर्वजांनी रचून दिलेलं जे शास्त्र आहे, जे अश्विन शुक्ल पक्षामध्ये सुरू होणारे घटस्थापना आहे, ती एक ऊर्जेचं केंद्रबिंदू आहे. ह्या दिवशी आणि इथून पुढे जी ब्रह्मांडामध्ये चेतना शक्ती जागृत होते, ते शक्तीचं स्वरूप म्हणजे आपली नवरात्री. ही शक्ती आपल्यामध्ये संचारित होऊन आपल्या संसारिक व आध्यात्मिक कार्यामध्ये आपल्याला प्रेरणा मिळो, शक्ती मिळो, ह्याकरिता हे उपवास करणं अत्यंत जरुरी आहे. ज्याला जसे जमते त्या पद्धतीने प्रत्येकाने उपवास हे केले पाहिजे. इंटरमिटंट फास्टिंग आजकाल खूप ट्रेंडिंग आहे. बऱ्याच जणांना ते कन्सेप्ट क्लिअर करताना सायन्सने खूप साऱ्या गोष्टींचा दाखला दिलेला आहे. मात्र हे intermittent fasting, complete fasting, one meal diet, 24 hour fasting ह्या सगळ्या गोष्टी आपल्या शास्त्रामध्ये पूर्व काळापासनं प्रचलित आहेत. ह्या गोष्टींचा आपण थोडा जरी आढावा केला आणि फॉलो जरी केलं तर स्वतःमध्ये झालेले बदल आपण नक्कीच टिकून ठेवू शकतो. बऱ्याचदा ही गोष्ट फॉलो करत असताना काही चुका होण्याची पॉसिबिलिटीज असते, तर त्या होऊ नयेत व किती चांगल्या पद्धतीने आपण हे फास्टिंग स्वतःला बॅलन्स ठेवून घरातले कामं करून त्याचप्रमाणे ही शक्ती आपल्यामध्ये प्रज्वलित करण्याच्या ज्या प्रयत्नात आपण आहोत ती करत असताना काय काय आपण गोष्टी फॉलो केल्या पाहिजे हे आपण थोडक्यामध्ये येणाऱ्या 9 दिवसात पाहणार आहोत. उपवासाचे फायदे काय आहेत? बऱ्याच जणी म्हणतात मला उपवास सहन होत नाही. तर प्रत्येकाची बॉडी वेगळी असते, प्रत्येकाची मेथड वेगळी असते, प्रत्येकाने आपापल्या टेक्निकने ह्या सर्व गोष्टी आवर्जून केल्या पाहिजे. सर्वात मोठा फायदा म्हणजे बॉडीमध्ये होणारं क्लिन्झिंग आणि डिटॉक्सिफिकेशन हे खूप रॅपिड स्पीडने होतं.
डिटॉक्सिफिकेशन हे बॉडीचं काही ऑर्गन्स ऑलरेडी करत असतात. लिव्हर आहे, किडनी आहे, स्वेट ग्लँड्स आहेत, ते ऑलरेडी करत असतात. मात्र जेव्हा तुम्ही फास्टिंग मोडमध्ये राहतात किंवा अल्प आहारावर राहतात किंवा सात्विक जेवणामध्ये राहतात, जे की नवरात्रीमध्ये आपण आवर्जून फॉलो करतो, कमी तिखट, कमी मिठाचे, बाहेरचे खाद्य जे काही असते ते वर्ज्य असते, अशा गोष्टींवर जेव्हा आपण आहार करतो तर आपल्यामधली सात्विकताची तेज प्रज्वलित होऊन आपल्याला ती एक चांगल्या एनर्जीकडे नेते, जेणेकरून ऑटोमॅटिक डिटॉक्सिफिकेशन आपल्या बॉडीचं क्लिन्झिंग होत असते. बऱ्याचदा जे काही आपले आजार आहेत, गुडघ्यांचे आजार, आर्थरायटिस, हायपरटेन्शन, डायबिटीज हे करेक्ट व्हायलाही हेल्प होते, प्रोव्हायडेड तुम्ही चांगल्या योग्य पद्धतीने जर उपवास करत असाल तर. त्याचसोबत स्टेम सेल्स रिक्रूट व्हायला पण मदत होते, जे की दुर्धर आजारापासून तुम्हाला बचाव करते. असे खूप सारे बेनिफिट जेव्हा फिजिकल लेवलवर होतात, आध्यात्मिक लेवलवरही बऱ्याच गोष्टी चांगल्या पद्धतीने फॉलो केल्या जातात. त्याच्यामध्ये स्वतःचं will power वाढतं, तुमच्या माइंडची क्लॅरिटी वाढते, तुमच्या स्पीचची क्लॅरिटी वाढते, तुमचं कॉन्शियसनेस, तुमचे कॉग्निशन लेवल, तुमचं अटेन्शन, ह्या सगळ्या गोष्टीचं वाढ होऊन तुम्हाला तुमच्यामध्ये झालेले बदल हे आपसुकच लक्षात होतात. मन कुठेतरी शांत होऊन जी ॲग्रेसिव्हपणा, चिडचिडेपणा आहे तो दूर होण्यास मदत होते. तर अशा पद्धतीने नवरात्रीचे उपवास हे फक्त पूर्वपार रूढी परंपराची पद्धत न मानता ह्याच्या मागचं शास्त्र जर तुम्ही जाणून घेतलं तर ह्याच्यामध्ये एवढी प्रचंड शक्ती आहे की तुम्ही नक्कीच ह्या मेथडकडे वळताल व किमान एक एक दिवस तरी तुम्ही हा उपवास करताल ह्याची मला आशा आहे. Thank you.